एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक लग्न समारंभाचा कार्यक्रम होता आणि त्या लग्न समारंभामध्ये अनेक पाहुणे रावणे हे आलेले होते. मग त्याच लग्नामध्ये एक तरुणी आणि तिचा परिवार सहकुटुंब या लग्नामध्ये आलेले होते. पण मात्र या लग्नामध्ये आलेले असताना ती जी तरुणी आहे तिचा एक मित्र तिला फोन करतो आणि तिला मोटरसायकलवर बसून एका ठिकाणी एका जंगली परिसरामध्ये नेतो. म्हणजे या ठिकाणचं जे कार्यक्रम आहे त्या ठिकाणापासून काही अंतरावर नेतो आणि ती तरुणीसुद्धा त्याच्या मोटरसायकलवर बसून त्या जंगलामध्ये जाते आणि जंगलामध्ये गेल्यानंतर त्या तरुणानं त्या ठिकाणी अजून 3 जणांना बोलवलेलं होतं आणि हा चौथा व्यक्ती तिला घेऊन त्या ठिकाणी पोहोचलेला होता. आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या 4 जणांनी त्या तरुणीबरोबर बारीबारीनं नको ते कृत्य केलं आणि एक धक्कादायक प्रकरण महाराष्ट्रामध्ये घडलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच गोंदिया जिल्ह्यातील जे देवरी तालुका आहे, देवरी तालुक्यातलं जे गोटानपार नावाचं गाव आहे, याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 19 एप्रिल 2024ची. या ठिकाणी एक लग्नाचा कार्यक्रम होता, लग्न समारंभ होतं आणि याच लग्न समारंभामध्ये एक तरुणी तिच्या कुटुंबासोबत आलेली होती. आता ती जी तरुणी होती, मुलगी होती, ती 18 वर्षापेक्षा कमी होती. 18 वर्ष वय तिचं पूर्ण झालेलं नव्हतं, त्याच्यापेक्षा वय तिचं कमी होतं. ती तिच्या परिवारासह या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये आलेली होती. आता घरचे पाहुणे रावणे हे सगळे आपापल्या कामामध्ये व्यस्त असताना त्या तरुणीला तिच्या एका मित्राचा फोन आला आणि तो मित्र तिला या ठिकाणी घ्यायला आला आणि ती त्याच्या मित्राच्या मोटरसायकलवर बसून एका दुसऱ्या परिसरामध्ये गेली, दुसऱ्या ठिकाणी गेली आणि तो मित्र जे वड कसा नावाचा एक परिसर आहे, म्हणजे वडे कसा नावाचा एक जंगली परिसर आहे, जंगल आहे, त्या ठिकाणी तो तरुण या तरुणीला घेऊन गेला आणि घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर समजलं की त्यानं त्या तरुणानं अगोदरच 3 तरुणांना त्याच्या मित्रांना त्या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि ते 3 आणि हा एक 4 अशा पद्धतीनं 4 तरुणांनी त्या तरुणीला पकडलं आणि बारीबारीनं त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं. आता त्याच्यासोबत केल्यानंतर तरीसुद्धा त्यांचं मन भरलं नाही आणि त्या चौघा जणांनी त्या तरुणीला जागीच दगडानं ठेचून ठार केलं. ठार केल्यानंतर ते तिथून पसार झाले, फरार झाले. आता ते तिकडं तिला ठार करून फरार झाले होते, पसार झाले होते आणि याची कोणालाही काही कल्पना नव्हती. आणि इकडं मात्र तरुणी बेपत्ता झाली आहे, कुठं गेली आहे, काय गेली आहे आणि बराच वेळ झालं ती सापडत नाही आहे. म्हणून तिच्या घरचे जे नातेवाईक आहेत आणि घरचे आहेत यांनी तात्काळ जवळचं जे चिचगड पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनची धाव घेतली आणि तरुणी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली.
तक्रार दाखल केली. आता पोलिसांना सुद्धा अपहरणाचा संशय आलेला होता. पोलिसांनी तात्काळ गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या तरुणीची शोधाशोध करायला सुरुवात केली. पण मात्र तपास केल्यानंतरही तरुणीचा काही शोध लागला नाही. संपूर्ण दिवस निघून गेला आणि दुसरा दिवस उजळला. तारीख आली 20 एप्रिल 2024ची. आता 20 एप्रिलचा दिवस आल्यानंतर त्या जंगली परिसरामध्ये काही लोक ढोरं बिरं घेऊन जात असताना त्यांना त्या ठिकाणी त्या तरुणीचा मृतदेह आढळला आणि त्या लोकांनी तात्काळ त्याची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. आता पोलीस स्टेशनमध्ये दिल्यानंतर घटनास्थळी पोलीस पोहोचले आणि तो मृतदेहाची पाहणी केली आणि तो मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. आता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर समजलं की त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य झालं आहे आणि ते वेगवेगळ्या लोकांनी केलं आहे आणि तिला दगडाने ठेचून तिची हत्या केली आहे, तिला ठार केलं. पण नेमकं हे कोणी केलं, काय केलं याचा तपास अजून लागलेला नव्हता. आणि हे सगळं ऐकून बघून त्या मुलीच्या नातेवाईकांना, घरच्यांना एक मोठा धक्का बसलेला होता. पोलिसांनी जेव्हा त्या तरुणीचा मोबाईल तपासला, तिचे कॉल डिटेल्स या सगळ्या गोष्टी काढल्या, तेव्हा समजलं की ती काही तरुणांच्या संपर्कात होती आणि ती त्यांच्या संपर्कात जेव्हापर्यंत होती जेव्हा ही घटना घडली होती. मग त्याच तपासाच्या आधारे पोलिसांनी मोबाईलच्या आधारे ती ज्या लोकांसोबत चॅटिंग करत होती, ज्या तरुणांबरोबर चॅटिंग करत होती त्यांच्यापर्यंत पोलीस पोहोचले आणि त्यांना त्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं. कारण की त्या ठिकाणीच एक गाव आहे, त्या गावामधून त्या 4 आरोपींना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. आता ते जे 4 जण होते ते सुद्धा 18 वर्षापेक्षा कमी वयाचेच होते, म्हणून त्यांच्यावर कारवाई करत पोलिसांनी त्यांना नागपूरच्या बालसुधारगृहामध्ये पाठवण्यात आलंय. त्यांना त्या ठिकाणी पाठवण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळते. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. एकंदरीत कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण जे समाजात घडतंय तेच आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो. कारण की आपल्याही आजूबाजूला, आपल्याही परिसरामध्ये कशा पद्धतीनं काय घडतंय, कुठं घडतंय याची माहिती आपल्याला असली पाहिजे आणि आपण त्यापासून सतर्क सावधानसुद्धा राहिलं पाहिजे. आता हे जे प्रकरण घडलंय ते कशामुळं घडलंय, काय घडलंय हे आपण पाहिलंय, पण मात्र ज्यांचं वय 18 वर्षापेक्षा कमी आहे ते सुद्धा आता अशा पद्धतीचे गंभीर गुन्हे करतायत, यामुळं सुद्धा एक मोठा धक्का अनेकांना बसलेला आहे. आता हे संपूर्ण प्रकरण कशामुळं घडतायत, मोबाईलच्या वापरामुळं घडतायत, वेगवेगळ्या लागलेल्या नादामुळं घडतायत, व्यसनामुळं घडतायत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.